खूप दिवसांपासून मी प्लॅनिंग करत होतो एकविराईचे दर्शन घ्यायचं. आज तो कुठे मुहूर्त ठरलं आहे. बाय the way, आम्ही मॉर्निंग सकाळी पहाटे डोंबिवलीवरून प्रवास सुरू केला आहे. कटे नाक्यावरून लेफ्ट घेऊन आता आम्ही डोंब पनवेलला जातो आहे. पनवेलवरून आम्ही पुढे रेकॉर्डिंग करतो. डोंबिवलीवरून एकविरा आईचं डिस्टन्स हे एटी नाईन टू नाईंटी, म्हणजे अपडाऊन अपडाऊन करून ninety ninety one sixty kilometre आहे. कोकणचं प्रवेशद्वार पनवेलला आलो आहे आता आम्ही. <laughs> आपण एव्हरी मुमेंट एन्जॉय केलाच पाहिजे.
आई तुझं देऊल गाजतय एकविरे डोंगरात. मित्रांनो, आपण आलो आहे आता खोपोली हायवे वरती.
डोंबिवली टू पनवेल पॅच मध्ये मध्ये काही पॅच खराब होते, रश पण होती थोडीफार. पण डों पनवेलच्या पुढे खोपोली हायवे रोड एक नंबर रोड आहे. गाडी पळवायला खूप मजा येते. माय रेड बुलेट थ्री फिफ्टी सेकंड सर्व्हिसनंतर इंजिन खूप स्मूथ झालेलं आहे.
मी सकाळी सात वाजताच निघालेलो, पण काय जरा लेट झालं.
हंड्रेड लगेच टच करते आणि ते गावं आहेत रे, त्यामुळे आपण ओव्हर स्पीडिंग करणार नाही.
हा शेडूनचा टोल नाका आहे.
Ride safe, stay safe. हा लोणावळ्याचा बाउन्सिंग ब्रिज आहे. इथे निसर्गाचा थोडा आनंद घेऊन थोडं व्ह्यू पॉईंट बघितले, बर्ड व्ह्यू पॉईंट, ब्रिजवरून तो हायवे एक दिसतो.
आई माऊलीचा उदो उदो.
फायनली आम्हाला लांबून आई एकविरेचे डोंगर दिसत आहे. डोंगरावर प्रामुख्याने दोन प्राचीन वस्तू आहेत. एक म्हणजे आई एकविरेचं मंदिर, ते पांडवकालीन आहेत ते.
टी पी सिस्टम उलटा लावलंय, चांगलं.
दुसरी वस्तू म्हणजे बौद्ध लेणी. ते डोंगरावर कोरलेल्या अशा खूप अशा खोली आहेत, त्या पण गेल्यावर दाखवूच तुम्हाला.
काय करतोय? <laughs> रिव्हर्स घेतो की काय?
हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या प्रवासात बांधले आहे बांधले होते.
जाईल ना आरामात. हो वरती जमेल जमेल गे जमेल गे. पडलं तरी काय होणार आहे? No parking.
Bullet बाईकचा आम्हाला एक असा फायदा झाला की बुलेट बाईक असल्यामुळे तिच्या टॉर्की इंजिनमुळे हा जो डोंगरी चढाव आहे तो आम्हाला इझीच क्लाइंब करण्यामध्ये मदत झाली.
दगड आहे, थांब, दगड कुठे लावू गाडी? पार्किंगला पैसे गेले वाटतं.
ते टू व्हीलर पार्किंगसाठी काही चार्ज नाही. फोर व्हीलरचं माहीत नाही, पण इथे टू व्हीलरसाठी कोणी काही विचारलं पण नाही.
इथे लावू. मित्रांनो, मी आपण आले आले एकविरा मंदिरच्या इथे. तिकडे जायचं आपल्याला.
हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या प्रवासात बांधले आहे बांधले होते. एकविरा आईचे मूळ नाव म्हणजे रेणुका माऊली. ही पार्वती देवीचेच रूप आहे. एटीन सिक्स्टी सेवनमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, पण हे मंदिर पा पांडवांच्या वनवासाच्या काळात म्हणजे दोन हजार वर्षापूर्वीचे आहे.
ओटी घेतली आपण.
ते मंदिराच्या परिसरात व्हिडिओ काढण्यास परमिशन अलाउड नाही, त्यामुळे आम्ही इथे व्हिडिओ काढू शकत नाही. हे डाव्या बाजूला जे डोंगरावर कोरीव काम दिसत दिसत आहेत ते लेणी आहेत आणि तिथे उजव्या बाजूला तिथे मंदिर आहे. एकविरा आईचे आशीर्वाद घेऊन आता आम्ही आलो आहे इथे बौद्ध लेणीमध्ये. या बौद्ध लेणी म्हणजे एन्शंट काळामधल्या मास्टरपीसेस म्हणता येईल. हे आर्किटेक्चर इसवी सन पहिल्या शतकात ते पाचव्या शतकात बांधलेले आहेत, म्हणजेच या दोन हजार वर्षापूर्वीपेक्षा खूप जुन्या आहेत. त्या काळातल्या कारागिरांनी यात आपले सर्वस्व झोप सोपवले आहे झोपवले आहे. त्यामुळेच ही अशी शिल्पकृती, आर्किटेक्चर, वास्तुशिल्प साकारली गेली आहे.